दर्यापूर तालुक्यात आज तिसऱ्या दिवशी सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. तालुक्यातील रामतीर्थ, थिलोरी, खल्लार, येवदा सर्कल या भागांमध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं काही घरांचं नुकसान झालंय, तर काही ठिकाणी पिकांचं नुकसान झालंय. दर्यापूर तालुक्यातील सासन रामापूर या गावात मागील वर्षी सुद्धा मुसळधार पाऊस झाल्यानं गावाच्या बाहेरील तलावाचे आउटलेट हे गावाच्या दिशेनं असल्यामुळं संपूर्ण पाणी गावात शिरलेलं होतं. त्यामुळे कित्येक गोरगरीब घरांचं नुकसान झालं होतं. शासनानं त्या ठिकाणी जाऊन नुकसानीची पाहणी केली व पुढील वर्षी गावात पाणी शिरणार नाही असं आश्वासन दिलं. मात्र आज झालेल्या मुसळधार पावसानं पुन्हा या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. त्यामुळे गोरगरीब जनतेच्या घरातील जीवनावश्यक वस्तू ह्या पाण्यानं भिजून गेल्यात. विशेष म्हणजे या गावांमध्ये मागील वर्षी प्रशासनाचे अधिकारी व आमदार, खासदार यांनी सुद्धा पाहणी केली होती. मात्र पाहणी करून फोटो काढून ते अधिकारी, लोकप्रतिनिधी आपली प्रसिद्धी करून गेले, मात्र जनतेच्या समस्यांकडे पाठ फिरवली असा गंभीर आरोप आता या गावातील नागरिकांनी केलाय. त्यामुळे जनतेच्या मतांवर निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना आश्वासन देताना थोडी तरी लाज वाटते काय, असा प्रश्न आता संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी उपस्थित केलाय.
अनेक जण घरही तिकडे आमच्या काय घरी कसं आहे बांधून.